डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
बाजार डेचं आयोजन करण्याचं ठरवलं आणि जवळपास शंभर दीडशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विविध प्रकारच्या वस्तू आपल्या आपल्या स्वतःच्या घरी ज्यांच्या उप उपस्थित उपलब्ध असतील अशाही वस्तू आणल्या. त्यामध्ये पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, फळे असतील, पेरू, बोरे वगैरे. त्याचबरोबर खाऊच्या वस्तूसुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. उत्स्फूर्त अशा प्रता प्रकारचा प्रतिसाद या बाजारला मिळालेला आम्हाला दिसून आलेला आहे आणि हा एक आगळा वेगळा उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवला गेलेला आहे. यासाठी या प्रशालेमध्ये ग्रामस्थांमधून सुद्धा बाजारात खरेदीसाठी या ठिकाणी दिनेश चव्हाण असतील, मुन्नाभाई आहेत, बाळासाहेब माळे आलेले आहेत, मोहसीन आलेला आहे. अनेक गावातले ग्रामस्थ या ठिकाणी खरेदीसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. औदुंबर मिसळ आलेला आहे. अगदी बाजरीच्या भाकरी, ठेचा, दहीसुद्धा या बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी मांडलेला आहे आणि त्याचा स्वाद आमच्या शाळेतील विद्यार्थी तसेच पालक घेत आहेत. धन्यवाद.
मी नूतन विद्यालय कोर्टीमध्ये शिकतो. आमच्या शाळेत तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बाजार डे भरवला गेला आहे.
चार चार
आज आम आम्हाला बाजार डेमध्ये कसं व्यावहारिक ज्ञान व आर्थिक ज्ञान कसं मिळवायचं हे आम्हाला शिकवत आहे व आम्हाला हे उपक्रम राबवताना खूप आनंद होत आहे.
तू काय?
मी बनवले आहे या उपक्रमात. या उपक्रमात एक मला सकाळ एक अर्धा पाऊण तासात दोनशे रुपये गावलेले आहे.